अरे बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, अपना भिड़ो, अपना भिड़ो.
देश का नेता कैसा हो?
बच्चू भाऊ जैसा हो. हम तुम्हारे साथ हैं.
जिजाऊच्या समाधीचं दर्शन घेऊन रायगडाच्या सावलीत आज शहीद दिनाच्या दिवशी हे उपोषण सांगता होतं. भरतसाहेब हे जे केलं ते काल मुख्यमंत्र्यांनी जो फोन केला, शिंदे साहेबांनी केला, त्यांचे शब्द निश्चितच या भूमीत प्रमाण ठरले आणि त्यांनी आल्यामुळं आम्हाला निश्चितच हे बळ आमच्या सर्व आंदोलनाला भेटलं आहे आणि या बळातून माझा दिव्यांग, माझा शेतकरी बांधव निश्चितच आश्वासित आणि त्याला कुठेतरी आनंद भेटेल. त्यांनी दिलेल्या आश्वासनामुळं आज आम्ही आमचं आंदोलन इथे स्थगित करतो. आणि दोन या गोष्टी घडल्या इथे, एक तर अन्नत्यागही होतं आणि दुसरं रक्तदान पण झालं. ज्या भूमीत रक्त सांडून संघर्षाची नवीन पहाट निर्माण केली आणि संघर्षात पुन्हा रयतेकडे जाण्याचं काम माझ्या छत्रपतीने केला, त्याच भूमीमध्ये आज रक्तदान करून भरत सेठने दिलेला हा शब्द आम्ही प्रमाण समजतो. आणि 2-3 तारखेला खरं तर आमच्या सगळ्या मागण्याला एक वेगळ्या प्रकारची आशा आम्हाला तिथे आहे, त्याला मंजुरात भेटेल आणि आनंदानं हा दिव्यांग शेतकरी मागेल, कारण इथं दिलेला शब्द हा रायगडाच्या पायथ्याशी या मातीत दिलेला शब्द तो शब्द खोटा ठरणार नाही अशी नक्की मला खात्री आहे.
मशीन वर पकड मशीन.
म्हणून आजचं आंदोलन 3 दिवसाचं आणि दिव्यांग बांधव कानाकोपऱ्यातून गडचिरोलीपासून तर प्रत्येक ठिकाणाहून इथं आला स्वतःच्या पैशात, त्यांचाही मी आभार मानतो. त्यांना मानाचा मुजरा अर्पण करतो.
अरे वर घे ना मशीन हा.
आमच्या तानाजी मालुसरांचे वंशज काही इथं आलेले आहेत. अनेक चांगल्या गोष्टी इथं घडल्या. या भूमीला आम्ही कधी विसरणार नाही. ते 3 दिवस मला रायगडाच्या पायथ्याशी राहता आलं, याच्यासारखं भाग्य नाही आणि या भाग्यामध्ये माझं खऱ्या अर्थानं दिव्यांगाचं भाग्य उजळेल अशा आशा.
ओके.